रायगड जिल्ह्यात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांची रणधुमाळी सुरू असतानाच महायुतीतील प्रमुख घटक पक्ष असलेल्या राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट व शिवसेना यांच्यामध्ये चुरशीची लढत पाहायला मिळत आहे. यातच गावोगावी पक्षप्रवेशाचा धडाका सुरू असल्याचे देखील पाहावयास मिळते. शनिवार दिनांक 22 नोव्हेंबर रोजी पोलादपूर तालुक्यातील तुर्भे खुर्द ग्रामपंचायतीतील रायबा घराणे भावकीतील राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट, मनसे, शिवसेना ठाकरे गटातील कार्यकर्त्यांनी मंत्री भरतशेठ गोगावले यांच्या उपस्थितीत शिवसेनेत जाहीर पक्षप्रवेश केला. या कार्यकर्त्यांमध्ये ग्रामपंचायत सदस्य ओंकार उतेकर, ग्रामपंचायत सदस्या चंद्राबाई दलवी, ग्रामपंचायत सदस्य अविनाश उतेकर, समाजसेवक विष्णू उतेकर, मंगेश उतेकर, सुनील उतेकर, प्रदीप उतेकर, गणेश उतेकर, संतोष उतेकर, दगडू उतेकर, मारुती उतेकर, अरुण उतेकर, रामदास उतेकर, धोंडीराम दळवी, यशवंत दळवी, अशोक उतेकर यांच्यासह शेकडो कार्यकर्त्यांनी मंत्री भरतशेठ गोगावले यांच्या उपस्थितीत शिवबंधन बांधले. पक्षप्रवेश सोहळ्याला माजी जिल्हा परिषद उपाध्यक्ष चंद्रकांत कळंबे, तालुका प्रमुख निलेश अहेरे, विभाग प्रमुख अनिल भिलारे, ज्येष्ठ शिवसैनिक दशरथ उतेकर, अनिल पवार, रामचंद्र साळुंखे, शहर प्रमुख सुरेश पवार, महिला आघाडी तालुका प्रमुख सुवर्णा कदम, शौकत तारलेकर, शैलेश सलागरे, सतीश शिंदे, केशव खेडेकर उपस्थित होते. पक्षप्रवेश घडवून आणण्यासाठी माजी सरपंच गणेश उतेकर, शाखा प्रमुख तुकाराम उतेकर, नरेश उतेकर, संदेश कदम, यशवंत उतेकर, विनोद वायकर, रमेश उतेकर, उषा निवृत्ती उतेकर, रंजना अशोक मोरे, रेणुका उतेकर यांनी मेहनत घेतली. Bureau report, Kokan Tak news, Poladpur.